बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी आपण तीन उकडलेले बटाटे हे घेऊन त्याचे काप करणार आहोत आणि हिरवी मिरचीचा ठेचा करण्यासाठी आपण तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून आपण ठेचा तयार मिरचीचा ठेचा तयार करणार आहोत. त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमधले तेल गरम झाले की आपण ते फोडणीसाठी जिरे मोहरी टाकणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा आपला लालसर रंगावर परतून झाला की त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, हळद, हिंग टाकून एखाद मिनिट आपण परतून घेणार आहोत, कारण की हिरव्या मिरचीच्या ठेच्याचा कच्चेपणा दूर करण्यासाठी आपण थोडे तेलावर हे सर्व मसाले परतून घेणार आहोत. त्यानंतर मिरचीचे हे बटाट्याचे काप टाकून आपण हा मसाला सर्व बटाट्यांच्या फोडींना व्यवस्थित लागला गेला पाहिजे त्यासाठी हलवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून त्याच्यावर आपण एक त्याच्यावर आपण पाच मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ येऊन देणार आहोत, जेणेकरून आपली बटाट्याची भाजी तयार होईल. त्यानंतर आपण त्याच्यावर चिरलेली बारीक कोथिंबीर टाकून टाकूया. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी तयार.